जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
नाशिकमधून एक थरारक बातमी समोर आली आहे. वडनेर दुमाला गावात घडलेली ही घटना ऐकूनच अंगावर काटा येईल. मंगळवारी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास लष्करी जवानांच्या वसाहतीत अंगणात खेळत असलेल्या दोन वर्षाच्या चिमुकल्याला बिबट्याने उचलून नेले. छोटा श्रुती गंगाधर या चिमुकल्यावर बिबट्याने अचानक हल्ला केला. बिबट्या मुलाला उचलून जंगलाकडे पळाला. चिमुकल्याचा रडण्याचा आवाज ऐकून त्याचा पिता धावत आला, पण बिबट्या मुलाला घेऊन शंभर मीटर अंतर पळत नदीकडे गेला. आसपासच्या जवानांनी आरडाओरड करत शोध सुरू केला. वन विभागाचे पंचवीस कर्मचारी आणि सुमारे दीडशे पेक्षा जास्त जवान शोध मोहिमेत सहभागी झाले. जंगल आणि परिसर पिंजून काढून मुलाला शोधत आहेत, पण सध्या तरी अजून मुलाचा काही ठावठिकाणा लागलेला नाही. अशी प्राणीजन्य घटना नेहमीच अनपेक्षित असते. लहान मुलांवर सतत लक्ष ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. अधिक अपडेटसाठी जनहित टीव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. सुरक्षित रहा आणि सतर्क रहा.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.